परतवाडाच्या बसस्टँडजवळ असणाऱ्या डॉक्टर बंग केअर डायग्नोसिस सेंटर या ठिकाणी एक आग लागली आहे. अशा प्रकारची बातमी Gavran 90ले रात्री 11:45 वाजता माहीत होत आहे. घटनास्थळी मी दाखल झालो आहे. पाहू आग कोण्या पद्धतीची आहे तर. असणारं Bang care diagnosis centre, CT scan, sonography, colour जे डॉपलर आहे, या ठिकाणी आग लागली असून या ठिकाणी फायर ब्रिगेडची गाडी रात्री यावेळेसही आली असून आतमध्ये आग विझवणं चालू आहे. तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की सध्या जे पब्लिक आहे या ठिकाणी जमा झाली असून अंदर आग विझवणं चालू आहे. आतमध्ये जो कोणतं दृश्य आहे तर रात्रीचे जवळपास 11:30 वाजले आहेत. थंडीचा टाईम जर म्हणसाल तर तुफान आहे, पण या ठिकाणी डायग्नोसिस सेंटरमध्ये आग लागली आहे. आपण ते दृश्य पाहू. कर्तव्यदक्ष असणारे नगर परिषदचे कर्मचारी जे जोगदंड साहेब आहेत या ठिकाणी आले आहेत. अरे बापरे, काय राजू गरम आहे का काय होय राजू हे? <coughs> अरे बापा बापा बापा, काच्यात आग लागली जोगदंड साहेब?
अरे सिटी स्कॅनमध्ये.
सिटी स्कॅनमध्ये आग लागली आहे.
प्राथमिक अंदाज असा आहे की शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे. काही बॅटरीचा स्फोट झालेला आहे. आगीवर नियंत्रण घेण्यात आलेलं आहे. फक्त व्हेंटिलेशन या गोष्टी बॅटरीचं कनेक्शन कट कर, लवकरात लवकर आम्ही ते हे करू.
अरे बापा बापा बापा, काय राजू तुम्हाला सांगतो मी, हे पाना यंत्र किती मागा मागाचे यंत्र आहेत, पण कर्तव्य दक्ष नगर परिषद अग्निशमन दल जोगदंड साहेब याशिवाय त्याचे असणारे कर्मचारी लोक मग्गम झोपल्यात, मधलं थंडी आहे तर, पण इतक्या टाइमले या ठिकाणी आले असून अग्निशमन दलाची हे जे गाडी आहे <coughs> या ठिकाणी आले आहेत. गरम आहे का काय होय बाबा?
नीचे झुको थोड़ा, नीचे नीचे झुक के वो उसके बाजू में मैं हूँ, सब बैठ रहे.
पहा राजो, हे यंत्र किती मागा मागाचे यंत्र आहेत आणि या वेळेस हे आग लागली आहे. हे आमचे कर्मचारी मध्ये तर आमचा वाकोडे गडी दिसून आला. मग आता <coughs> दम भरून आला राजो, तुम्हाला सांगतो मी.
नीचे बैठने को उसके लिए तो बोला मैं.
दम भरून येत आहे. मा कॅमेरामन माझ्यासोबत साहिल आहे. आणि रात्री किती वाजले आता?
11, 11:30.
11:30 वाजता ऑन स्पॉट Gavran 90 सध्या आले आहे. 11:45 वाजले आहेत आणि हे भयानक दृश्य आहे. आणि हे यंत्र जर म्हणसाल तर तुफान महाग असणारे यंत्र, पण नगर परिषद अचलपूरचे कर्तव्य दक्ष असणारे कर्मचारी राजो ब्लँकेटच्या अंदरून उठून आले हो आणि हे या ठिकाणी आग विझवत आहेत. आणि हे जे आग तुम्हाला दिसत आहे की नाही, हे दिसणारं चित्र वेगळं आहे, पण या ठिकाणी अंदरचे गरमी आहे की नाही, हे तुफान आहे.
साहब नीचे झुक के जाओ.
कट करून बंद करून.
ते वरच्या, हे खालच्या, हे सगळ्यात खालच्या.
थोड़ा नीचे झुको.
भावाला आवाज आहे आमच्या.
नीचे झुको.
जास्त समोर नको जाऊ.
चला.
भाई, नीचे झुक के मत, ज्यादा नजदीक.
आगीचं कारण काय आहे?
प्राथमिक अंदाज शॉर्ट सर्किटमुळे.
हां, आणि आतमध्ये मी पाहिलं तर बॅटरी का भरपूर आहेत, याच्यावर काय म्हणणं आहे?
काय ब्लास्ट, बॅटरीचे ब्लास्ट झालेले आहेत. आता आम्ही त्याच्यावर पाणी मारून त्याला कुलिंगचं काम आमचं केलेलं आहे. आता यानंतर मेक शुअर की काय घटना घडणार नाही. पण तरी पण ह्या लोकांनी जरासं प्रिकॉशन म्हणून काय वेळेस ते थांबायला पाहिजे. धुराचा स्मोक जास्त आहे. व्हेंटिलेशनसाठी आम्ही खिडक्याचे काच फोडलेले आहेत. धुराचा बाहेर दिला, आम्ही पुढची कारवाई करू आपण.
लोक असे म्हणतात की सरकारी कर्मचाऱ्याले, म्हणजे बाकीच्या सरकारी कर्मचाऱ्याचं मला माहीत नाही, पण नगर परिषदचे आमचे जोगदंड दादा आहेत. पहा, आग विझवताना येईले मोठी गंभीर दुखापत या ठिकाणी झाली आहे. म्हणजे खरी सेवा म्हणजे सेवा कशी करायची त्याचंही उदाहरण आहे. तुम्ही जर पाठीमागं पाहत असाल तर डॉक्टर बंग याचं केअर डायग्नोसिस सेंटर आहे. या ठिकाणी तुफान आग लागली होती, म्हणजे टोटल बॅटऱ्या ज्या आहेत ह्या ब्लास्ट झाल्या आहेत. मी थोडासा बाहेर होतो, मला जसा कॉल आला मी घटनास्थळी दाखल झालो असून ते जे व्हेंटिलेशन आहे त्या ठिकाणून ते काच फोडून सध्या या ठिकाणची आग जरी नियंत्रित आली असेल, पण लाखो रुपयाचं या ठिकाणी डॉक्टर बंग याच्या या डायग्नोसिस सेंटरचं या ठिकाणी नुकसान झालेलं दिसून येते. रात्रीचे 12, 11:45 वाजले.